नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? माझं नाव शोभा गणपतराव तोटावाड, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नरसी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजीमध्ये किंवा इंग्रजी महिने आणि मराठी महिने आपल्याला माहित आहेत आणि गणितामध्ये आपण महिने सुद्धा शिकलेले आहोत, इंग्रजी महिने आणि मराठी महिने. तर इंग्रजी महिने जे असतात ते बारा असतात आणि ते बारा महिने तुम्हाला माहित आहेत. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर. तर हे जे इंग्रजी महिने आहेत बारा महिने, त्यांचे आपण चार याच्यामध्ये विभागणी केलेले आहोत. कशासाठी? ऋतूसाठी. मुख्य ऋतू किती आहेत? तीन. अगदी बरोबर आहे. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. मग उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप गरमी होते आणि खूप थकलेले असतो आपण, गरमीने हैराण झालेले असतो आणि गरमीने हैराण झाल्यानंतर आपण वाट पाहत असतो पावसाळ्याची. तर हा जो पावसाळा असतो तो पावसाळा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यात असतो. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या चार महिन्यामध्ये हिवाळा असतो. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या चार महिन्यामध्ये उन्हाळा असतो. तर ह्या बारा महिन्याचे अशा प्रकारे विभाजन आपण ह्या तीन ऋतूनुसार केलेला असतो. तर जेव्हा आपण उन्हाने खूप त्रस्त असतो, हैराण असतो, तेव्हा आपण वाट पाहतो पावसाची आणि गरमीने खूप त्रासून गेलेला असतो. मग आपण प्रत्येक जण म्हणतो पाऊस कधी सुरू होणार, पाऊस कधी सुरू होणार. मग कधीतरी असा थोडासा पाऊस येतो आणि आपण गाणे म्हणायला लागतो. गाणं आठवते का कोणतं? ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हे अतिशय आपल्याला म्हणजे परि प्रसिद्ध आणि परिचित असलेलं गाणं आहे. जेव्हा पाऊस सुरू झाला की सुरुवातीला आपल्याला हेच गाणं आठवतं आणि आपण हे जोरजोरात गाणं म्हणत असतो. मग अशाच प्रकारची अनेक पावसासंबंधी गाणे आहेत आणि आज आपल्या मराठीच्या धड्यामधली पावसासंबंधीचं एक गाणं आपण ह्या कवितेतून पाहणार आहोत आणि कवितेचं नाव आहे पडघमवरती टिपरी पडली. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पीपीटीच्या साहाय्याने आपण हे गाणं कोणतं आहे त्यात पावसाचं गाणं नवीन असं शिकूया. आवडेल ना तुम्हाला शिकायला? नक्कीच. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कविता पाहणार आहोत पडघमवरती टिपरी पडली. पडघमवरती टिपरी पडली.
आता ही कविता शिकत असताना मग आपल्या ह्या कवितेची अध्ययन निष्पत्ती कोणती असेल की सांगितली जाणारी गोष्ट, कथा, कविता तुम्हाला समजली आहे का? जेव्हा मी तुम्हाला कविता सांगणार आहे, कविता शिकवणार आहे, ती तुम्हाला समजपूर्वक ऐकून घ्यायची आहे आणि कविता संपल्यानंतर त्याच्या प्रश्नाची उत्तरे सुद्धा द्यायची आहेत. आता पहा या ठिकाणी हे चित्र पहा, काय कशाचं चित्र दिसते तुम्हाला? हे पडघम आहे. हे काय आहे? पडघम. काय आहे? पडघम. पडघम काय आहे माहित आहे का तुम्हाला? कधी नाव ऐकलं का? आपण तबला हे नाव ऐकलेलं आहे, ढोलकी माहित आहे. त्याचप्रमाणे हे काय आहे? पडघम. आणि हे सुद्धा एक चर्मवाद्य आहे. आता चर्मवाद्य कशाला म्हणतात? चर्मवाद्य, चर्म म्हणजे काय? कातडी. कातडीपासून बनवलेलं वाद्य म्हणजेच काय? चर्मवाद्य. आणि ह्याला नाव आहे पडघम. आता तुम्हाला हे जे दिसते हे आहे टिपरी. काय आहे? टिपरी. विद्यार्थी मित्रांनो, टिपरी हा शब्द आपल्याला कधी जास्त आठवतो किंवा आपण कधी पाहतो? ओके, नवरात्र माहित आहे ना तुम्हाला? नवरात्रामध्ये आपण काय करतो? टिपऱ्या खेळत असतो. नवरात्रामध्ये टिपऱ्या खेळत असतो आणि ह्या पडघमवरती ह्या टिपरीच्या साहाय्याने एक प्रकारचा आवाज तयार करून एक संगीत तयार केलं जातं. पडघम आणि ती ही आहे टिपरी आणि हा आहे पडघम. आता पहा त्या चित्राचं निरीक्षण करा बरं. तुम्हाला चित्रात काय काय दिसत आहे? हे चित्र पाहिल्यानंतर तुम्हाला काय आठवतं का? हो, मला तर नक्की आठवतं. पाऊस पडल्यानंतर कशा प्रकारे आपण उड्या मारतो, पहिल्या पावसाचा आनंद घेतो. त्या ठिकाणी बघा बरं, ही मुलं मस्त पाऊस पडलेला आहे, पाऊस साचलेला आहे, असे टपोरे टपोरे थेंब पडत आहेत आणि हे मुलं आनंदाने नाचत बागडत आहेत. आणि आपण सुद्धा असंच करतो. तुम्ही अनुभव घेतलाय का पहिला पाऊस पडला तेव्हा? नक्की पहिल्या पावसामध्ये तुम्हाला पण भिजायला खूप आवडला असेल. आता पहा, फक्त हे मुलंच नाहीत, ह्या ठिकाणी तुम्हाला कोणता प्राणी दिसतोय सांगा बरं? कारण कुत्रा आणि मांजर आपला मित्र असतो, बरोबर आहे की नाही? आपल्या घरामध्ये जर आपण कुत्रा किंवा मांजर पाळलेला असतो, आपण नाचायला पाहून तो सुद्धा नाचायला लागतो. आणि ह्या चित्रामध्ये सुद्धा जसे हे त्याचे मित्र नाचत आहेत, हा कुत्रा सुद्धा पावसाचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पहा, आता ह्या चित्राचं निरीक्षण करा. सांगा बरं, हे काय आहे? एक घर आहे, कौलारू असं मस्त घर आहे. आणि ही काय, हे काय आहे रे? शाबास, ही आहे वीज. पाऊस जेव्हा पडतो ना तेव्हा एकदम वीज कडकडली की आपण किती घाबरून जातो आणि पळत जाऊन आईला घट्ट बिलगून बसतो. कारण विजेचा आवाज कसा येतो? कडकड कडकड असा आवाज येतो आणि आपल्याला वाटते की ती कुठे आपल्या अंगावर पडते की. आणि अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये ही वीज कडकडताना आपल्याला दिसते. आता चला तर मग आपण कविता पाहूया. पडघम वरती टिपरी पडली. आता आपण पाहिलं पडघम म्हणजे काय? एक चर्मवाद्य, एक कातडीपासून बनवलेलं वाद्य. आणि जेव्हा त्या टिपरीने ते आवाज होतो त्यावेळी त्याचा आवाज कसा येतो? तडम तडतड तडम. पडघमवरचा टिपरी जेव्हा पडते, पडघम या वाद्यावर टिपरी पडते तेव्हा आवाज कसा येतो? तडम तडतड तडम. कौलावावर थेंब टपोरे. आता कौलारू घर, तुम्ही आता तुम्हाला मागच्या चित्रामध्ये दाखवलं होतं बघा कौलारू घर, त्यावेळेस काय होतं? मोठे मोठे थेंब जेव्हा त्यात पडतात, टपोरे थेंब म्हणजे कसे? मोठे मोठे थेंब. टपोरे थेंब म्हणजे कसे? मोठे मोठे थेंब. त्यावेळेस टपोरे थेंब पडतात त्यावेळेस त्याचा आवाज पण कसा येतो? तडम तडतड तडम. तुम्ही ऐकला का कधी टपोऱ्या थेंबाचा आवाज? नक्कीच ऐकला असाल. जेव्हा मोठा पाऊस येतो असे मोठे मोठे थेंब पडतात आणि पत्राचे जर घर असेल कौलारूपेक्षा तेव्हा तर खूप मजा येते. मोठा पाऊस आला की असा मोठा आवाज येतो, छोटा आला की त्याचा आवाज हे होतो. जेव्हा आपण आपण शाळेमध्ये सुद्धा एक ऍक्टिव्हिटी करतो बघा, एक कृती करतो, एका बोटाने टाळी वाजवली, दोन बोटाने, तीन बोटाने, चार बोटाने, असा मोठा पाऊस झाल्यासारखा दिसतो. आणि जेव्हा आपण एक बोट एक कमी करत जातो त्यावेळेस आवाज कमी कमी होतो. म्हणजेच काय? पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. म्हणजे जसं पडघम वरती टिपरी पडल्यानंतर तडम तडतड तडम असा आवाज येतो, त्याचप्रमाणे जेव्हा आपल्या कौलारू घरावर असे मोठे मोठे टपोरे थेंब, टपोरे थेंब म्हणजे काय? टपोरे थेंब म्हणजे मोठे मोठे थेंब जेव्हा पडतात त्यावेळेस आपल्याला त्याचा सुद्धा आवाज तडम तडतड तडम अशाच प्रकारचा येत जातो. आता त्याच्यानंतर म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. तुम्ही पहा, जेव्हा पहिला पाऊस असतो म्हणा किंवा पाऊस सुरू होतो त्यावेळेस असे ढगामध्ये गडगडाट आवाज येतो, तेव्हा कसा वाटतो? म्हातारी, म्हातारी म्हणजे आपली आजी आजी असते बघा, जात्यावर हरभरे भरडते. आता भरडणे, भरडणे आणि दळणे याच्यामध्ये फरक आहे. आता भरडणे, आपण जेव्हा चपातीचं पीठ हे करतो त्यावेळेस ते दळलेलं असते आणि ते भरड म्हणजे जाडसर असं दळणं. जेव्हा आजी आपली डाळ करत असते हरभऱ्याची तेव्हा भरभर भरडते, त्यावेळेस जसा आवाज येतो तसं ढगामध्ये सुद्धा कसा आवाज येतो, गडगड गडम आवाज येतो. म्हणजे ज्याप्रमाणे आजी हरभरे भरडताना आवाज येतो तसा पाऊस पडण्याच्या पूर्वी किंवा पाऊस चालू असताना ढगांचा जेव्हा आवाज येतो तेव्हा कसा असतो तो गडगड गडम असा असतो. थेंबासोबत वीज कोसळे, थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. म्हणजे पाऊस चालू असताना कधी कधी ढगांचा गडगडाट ऐकायला येतो आपल्याला, बरोबर आहे ना. त्याचबरोबर विजा सुद्धा असे कडकड कडकड करते आणि एक वेळ अशी येते की असा विजेचा खूप मोठा आवाज येतो आणि आपल्या घरातले काय म्हणतात, कुठेतरी बाजूला वीज कोसळलेली आहे किंवा वीज पडलेली आहे. आणि जेव्हा वीज पडते त्यावेळेस सगळं तिथलं परिसर बाजू, ज्या एखाद्या झाडावर जर वीज पडली तर तो झाड काय होतो, जळून जातो, किंवा एखाद्या परिसरातल्या कुठल्या ह्याच्यावर पडली तर ते जळते. म्हणजेच काय, विजेचा आवाज कसा असतो, कडम कडकड कडम, एकदम कडकड कडकड असा आवाज आपल्याला ऐकू येतो. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, थेंबा सोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. अशा प्रकारे जेव्हा पाऊस चालू असतो तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जाणवतात. तुम्हाला पण याची अनुभूती आली असेल किंवा तुम्हाला माहित असेल, किंवा जेव्हा ढगाचा गडगडाट येतो तेव्हा जशी आपल्या घरामध्ये आजी हरभरे भरडते ना, तशा प्रकारचा आवाज आपल्याला आलेला ऐकायला मिळतो. आता जेव्हा पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर असं पाणी साचलेलं आहे, खूप सारं पाणी साचलेलं आहे आणि पाऊस संपल्यानंतर त्या पाण्याचा एखादं डबकं आहे, डबकाच्या शेजारी एखादं झाड आहे. आपल्याला काय आवडतं बघा, पाऊस गेल्यानंतर त्या झाडाला असं हलवायचं. आपला मित्र त्या झाडाखाली जाऊन बसला, आपण काय करतो, त्या झाडाला असं जोरजोरात हलवतो आणि त्याच्यावरती सगळे थेंब त्या मित्रावर पडतात आणि मित्र ओला चिंब होतो आणि आपल्याला खूप आनंद मिळतो आणि आपण नाचायला लागतो. मग हे जे आहे थेंबावरती जलात उठली तरंग थरथर तरंग. तुम्ही पहा, आता जरी पाहिला नसाल, लक्षात नसेल तर पुन्हा कधीही पाहू शकता. जेव्हा पाणी साचलेलं असतं आणि पावसाचे थेंब त्यामध्ये पडतात तर त्याचे असे तरंग उडतात, पावसाचे तरंग उडतात. मी तुम्हाला दाखवते पावसाचे तरंग कसे असतात. हे बघा, हे जे दिसत आहेत ना पावसाचे तरंग, हे असे तरंग हे झाले. थेंब पडल्यानंतर पूर्ण असं तरंग तरंग केल्यासारखं दिसतं. म्हणजे पावसाचे हे काय आहे, थेंबाचे, जेव्हा थेंब पावसाचे पडलेले असतात आणि पडल्यानंतर त्या ठिकाणी तरंग हे उठत असतात.
नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. मग ह्यावेळेस काय दिसतं की ते पाण्याचे थेंब जेव्हा त्या साचलेल्या पानात पडतात त्याचे तरंग उठतात आणि त्यावेळेस असं जाणवतं की सगळं अंगण हे आनंदानं नाचतं. त्या ठिकाणी कवी राजा ढाले काय म्हणतात, जेव्हा पाऊस पडत असतो, पाऊस पडत असताना मध्येच वारा सुटतो, पाऊस चालू आहे आणि खूप सारा वारा चालू आहे आणि त्यावेळेस झाडांची पाने ही सळसळ करत असतात. झाडांची पाने काय करत असतात, सळसळ करत असतात. आणि जेव्हा ती झाडांची पाने जमिनीवर पडतात त्यावेळी धरतीच्या रंध्रा रंध्रातून, रंध्रा रंध्रातून म्हणजे काय, मातीचे बारीक कण, रंध्र म्हणजे काय, मातीचे बारीक असे कण, ह्याला रंध्र म्हणतात. मग ह्या कणातून काय होतो, आनंदाचे तरंग आपल्याला आलेले जाणवायला लागतात. थेंबा भवती जलात उठली तरंग थर थर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. मग पावसाचा आनंद आपल्याला झाला असा असतो का? नाही, तर त्या पावसाचा आनंद सगळ्या सृष्टीला, झाडांना झालेला असतो. तर मग विद्यार्थी मित्रांनो, ही कविता आपल्याला आता गायची आहे मस्तपैकी आणि ह्या ठिकाणी मी तुम्हाला म्युझिक देईन, तुमचे पुस्तकं काढा. पडघमवरती टिपरी पडली, सगळ्यांनी काढलेला आहात का? ते आता आपल्याला कविता पाहायची आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आता गाण्याचा आनंद घेतला ना? कविता कशी वाटली? छान. तुम्हाला त्या गाण्यासोबत तुम्हाला सुद्धा कविता म्हणता आली असेल. मजा आली ना? हो. तर मग आता आपण जी कविता शिकलेली आहे, पडघमवरती टिपरी पडली, तुम्हाला आता काय पाह समजलं हे पाहण्यासाठी आता आपण याच्यावरचा आधारित स्वाध्याय पाहूया. आता याच्यापूर्वी आपण काय केलं होतं, एक कविता घेतली होती आणि ती कशी होती, म्युझिकच्या तालावरती. तुम्हाला आवडली का ती? त्याच्यासोबत तुम्ही म्हणला असाल आणि तुम्हाला आनंद सुद्धा आला असेल. आणि असं केल्यामुळे काय होईल, तुम्हाला कविता पटकन पाठ होईल. तुम्ही तुमच्या शाळेमधल्या सरांना जर सांगितलात असे गाणं लावून द्या, त्यावेळेस कविता नक्की पाठ होईल. तर आता पाहू आपण काय झाले आणि कसा आवाज आला. आपण कवितेमध्ये पाहिलं की नाही, पडघमवरती टिपरी पडल्यानंतर कसा आवाज आला, थेंबाचा कसा आवाज आला, हे आता आपल्याला पाहायचं आहे. पहा आता पडघमवरती टिपरी पडली. जेव्हा पडघमवर टिपरी पडली त्यावेळेस कसा आवाज आला असेल, तर तडम तडतड तडम असा आवाज आला असेल. हे तुम्हाला कळालं का? पडघमवरती जेव्हा टिपरी पडली तेव्हा कसा आवाज आला असेल, तडम तडतड तडम. त्याच्यानंतर जेव्हा कोलारावर थेंब पडले, कौलारू जे घर आहे त्याच्यावर असे टपोरे मोठमोठे थेंब पडले, त्यावेळेस कसा आवाज आला असेल सांगा बरं? अगदी बरोबर, त्याचा सुद्धा आवाज तडम तडतड तडम असाच आला असेल. यानंतर आपण कवितेमध्ये पाहिले की म्हातारी आजी काय करत होती, हरभरे भरडत होती. मग जेव्हा हरभरे भरडले तेव्हा कसा आवाज आला असेल, गडगड गडम. शाबास. हरभरे भरडताना कसा आवाज आला असेल, गडगड गडम. त्यानंतर वीज कोसळते. आपण कवितेमध्ये पाहिलं की थेंबासोबत वीज कोसळे. वीज कशी कोसळते, वीज कोसळले तेव्हा कसा आवाज आला असेल, गडम कडकड गडम. त्यानंतर कवितेमध्ये आपण पाहिलं की जेव्हा ढग गडगडू लागतात त्याचा असा वेगळा आवाज येतो. कसा आवाज आला असेल मग ढग गडगडत असताना, गडगड गडम असा आवाज आला असेल. हा विद्यार्थी मित्रांनो, समजली का तुम्हाला ही कविता?